आम्ही सात मैत्रिणी. आज तब्बल 10 वर्ष झाले की आम्ही सगळ्या जणी पहिल्यांदा एकत्र आलो. तुमच्यामुळे इतक्या वर्षांनी पुन्हा एकत्र येऊन कॉलेजच्या आठवणी जाग्या करायला फार मजा आली. मजेशीर गोष्ट ही की कालपर्यंत वेड्यासारख्या वागणाऱ्या माझ्या मैत्रिणी आज त्यांची छोटी छोटी पिल्लं घेऊन आल्या होत्या. महत्वाचं म्हणजे सगळ्यांनी आपल्या वेळातला वेळ काढून भेटायला आल्याबद्दल सगळ्यांनाच मनापासून thank you. मैत्री. विश्वासाची एक एक पायरी चढत जाऊन तयार होणारं अतूट नातं म्हणजे मैत्री. आयुष्याला आकार देणार, मनाला मनाशी जोडून ठेवणारं नातं असतं मैत्री. सुखाच्या आणि दुःखाच्या नावेमध्ये कायम सोबत उभं राहून आधाराचा हात हातात देते ती मैत्री. भेट नाही, बोलणं नाही, तरी ती मला विसरणार नाही ही खात्री मनात ठेवते ती मैत्री. आपल्याला आपल्यापेक्षा जास्त समजून घेते, जीवाला जीव लावते ती मैत्री. प्रेमाच्या नात्यापेक्षाही सर्वात जिव्हाळ्याचं, कधी हट्टी तर कधी एकदम रागाचं, पण कायमस्वरूपी सोबत हवं असणारं हक्काचं घर असतं ते म्हणजे मैत्री.
తడి కన్నులనే తుడిచిన నేస్తమా.
Love you so much guys, miss you. पुन्हा नक्की लवकर भेटू.